अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नवरात्री संपले, आता तुम्ही विचारता दिवाळीच्या सेवा, दिवाळी संच. हो, दिवाळी संच पण आणायचे, दिवाळीच्या सेवा पण करायचे, कारण आपल्याला बऱ्याचशा सेवा केल्यामुळे आपल्या घरातील भोग दूर करायचे. त्याचबरोबर दिवाळीच्या आधीसुद्धा खूप मोठा काळ असतो, तो म्हणजे कोजागिरी पौर्णिमेचा. आणि या कोजागिरी पौर्णिमेला दिवाळीपेक्षा सुद्धा एकच दिवसाची सेवा असते, परंतु खूप अगणतीची सेवा असते आणि त्याच्यापेक्षा त्याचं प्राधान्य अतिशय मिळत असतं. कारण तुम्हा सर्व सेवेकरांना माहीत असतं की त्या दिवशी माता लक्ष्मी, कुबेर देवता, चंद्र देवता भ्रमण करत असतात पृथ्वी तलावर. त्यामुळे जिथे जिथे कोण जागून सेवा करतं त्याला निश्चितच आशीर्वाद मिळतो. हेही मी तुम्हाला दोन व्हिडिओत काय गेल्या वेळी पण सांगितलेले आहे आणि केंद्रातही तुमच्या कानावर आले असेल. महत्त्वाचं, तुम्ही ह्या दिवशी ही वस्तू तुमच्या घरात आहे का, ही कोणती वस्तू आहे की त्याने आपल्याला अतिशय लाभ होणार आहे, आणि नसेल तर तुम्ही आता आणणार आहात ती वस्तू फार काही महाग नाही आहे, 40 रुपयाच्या आतलीच वस्तू आहे, परंतु खूप आपल्याला ह्यापासून मी म्हणणार नाही का तित कोट्याधीश होईल, परंतु तिथपर्यंतसुद्धा पोहोचवण्याची संधी देणार आहे. तर ती वस्तू कोणती आहे आणि त्या वस्तूची काय करायचं आहे ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असली जाणार आहे. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, तुम्हा सर्वांचे Swamichifamily with Lifestyleमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, कोजागिरी पौर्णिमा खूप अनन्यसाधारण महत्त्वाची पौर्णिमा असते. आई भगवद्गीता, आई देवीचा समुद्र मंथनातून जन्म झालेला आहे. बरेच जणांनी याचे बरेच तोडगे काढलेले आहेत, जसे असेल तसे, परंतु महत्त्विक महत्त्व जे दिंडोरी पौर्णिमेत आपण असं ऐकत केलेलं आहे ते महत्त्वाचं असतं आणि ते रिअल असतं, नकली काही नसतं. परंतु पूज्य गुरुमाऊलींनी आपल्यापर्यंत छोट्या छोट्या गोष्टी पण खूप मोठ्या आणि अतिशय उपयोगाच्या पाठवलेल्या आहेत. ते बऱ्याच सेवेकरांना माहीत नसतं, कारण वेळ मिळत नाही आपल्याला कामाधर्मातून, म्हणून आपण सत्संगला जात नाही. तर आता ती सेवा कोणती, म्हणजे ती वस्तू कोणती, तर आपल्याला हा फोटो आणायचा आहे. आता मी हा फोटो आणून 4 वर्ष झाली केंद्रामध्ये. आता तुम्हाला 36 रुपयाला हा फोटो मिळतो, त्यावेळेस 22 रुपयाला येत होता, आता याची किंमत आहे 36 रुपये. तर नीट बघा हा फोटो. आपल्या घरी मूर्ती आपण आणू शकत नाही, मूर्ती खूप महाग असते. तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही मूर्ती आणू शकता आणि हा फोटो आणला तर अतिशय महत्त्वाचं. जसं की तुम्हाला तुमच्या देवघरात जरी नाही ठेवू शकला तरी ज्या ज्या विधीला हा फोटो लागतो, दिवाळीच्या पौर्णिमेला, इतर पौर्णिमा पूजनला आणि आत्ताच्या आपल्या कोजागिरी पौर्णिमेला लागतो हा फोटो. तर आणून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गुंडून आपल्या देवघराच्या ड्रावरमध्ये ठेवला तरी चालतो. बरं, ते आता महत्त्वाचं नाही आहे, मी ते त्याची वस्तू काय करायचं तुम्ही कमेंटद्वारे विचारा, त्याचं निश्चित निवारण केलं जाईल. महत्त्वाच्या आता सेवा आहेत, खूप व्हिडिओ मोठा होईल, ज्या त्या नको त्या गोष्टीकडे मग विषय चालतो आणि त्याचा खूप मोठा सेवेक म्हणजे महत्त्वाची सेवा राहते आणि या बाकीच्याकडेच इश्यू जातो. तर महत्त्वाचा विषय आता घेऊया, या फोटोचं काय महत्त्व आहे. आपण कोजागिरी पौर्णिमेला सेवा करत असतो, गडूचा तांब्या भरतो, ह्याच्यामध्ये चंद्राचा प्रतीक म्हणून भरत असतो. इकडे कुबेर देवता, इकडे श्रीयंत्र असतं. तर कुबेर देवता श्रीयंत्र जिच्याकडे नसेल ते सुपारीचा वापर करत असतात. मग त्याच्या मधोभागी ह्या देवतांना ठेवायचं असतं अशा स्वरूपात तो फोटो किंवा एका साईडला, कारण जिथे माता लक्ष्मी भगवान विष्णूची पायाशी बसलेली असते सेवा करत, तिथे भगवान विष्णू येत असतात. आणि माता लक्ष्मी जिथे भगवानचे पाय धरलेले असतात तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही, कायमस्वरूपी निवासी असते. आधी तुम्हाला माहीत आहे माता लक्ष्मी अचंचल आहे, या बाबतीत तुम्हाला काही सांगायला नको, प्रत्येकाला माहीत असतं लक्ष्मी ही चंचल असते. त्यासाठी आपल्या घरात तिला स्थायिक करण्यासाठी ह्या फोटोचा उपयोग होतो. तर हा सेवा करताना तिचा फोटो असतो. अतिशय प्रिय माता लक्ष्मीचं ही पोझिशन, हा क्षण असतो. त्यामुळे ही ज्या ज्या घरात असेल त्याला आशीर्वादच भेटलेला आहे की मी माता लक्ष्मी कुठेही घर सोडून जाणार नाही आहे. मग माता लक्ष्मी जे पाय धरून विष्णू देवतांचे असते, मग विष्णू देवतांनाही जाण्याचा अधिकार नाही आहे असे मानले जाते आणि असे फॅक्टमध्ये सुद्धा आहे. तर त्याचबरोबर आपण हे पूजेला मांडणार आहोत कोजागिरीच्या पूजाविधीचं व्हिडिओ 2 झालेले आहेत, तुम्हाला माहीत आहेत आता कशा स्वरूपात आहेत. तुमची परिस्थिती असेल हल्ली तर तुम्ही निश्चितच कुबेर यंत्र आणा आणि श्रीयंत्र आणा, दोन्ही यंत्राची खूप गरज असते. त्याचबरोबर कमलगट्टेची माळ आणणंसुद्धा खूप गरजेचे आहे. ही 27 मण्याची आहे, माझी 108 मण्याची सुद्धा होती, परंतु बरेच वर्ष झाल्यामुळे आता ती तुटली गेले, म्हणजे निसटले, पण मी आता होऊ शकत नाही. मी तिचं विसर्जन करून आता येत्या दिवाळीत नवीन आणणार आहे. पण माझ्याकडे 2 असतात. हे मी श्रीयंत्रावर छोटीशी बसते कारण ती खूप मोठी दिसते, मग माझं श्रीयंत्र उठावदार दिसत नाही आहे, म्हणून मी रेग्युलरली श्रीयंत्रावर जी केलेले असते, तिच्यावर धारण केलेले असते ते, आणि बाकीची जपमाळ करायसाठी माझी होती. तर असो तुम्हाला मायेचे महत्त्व पण हे माहीत आहे. आता ह्यातून थोडक्यात सांगते सेवेचा प्राधान्य, सेवेचं महत्त्व. हे फोटो आपण पूजाविधी कोजागिरीची मांडणार आहोत, तिथेच ठेवणार आहोत, कारण कमलात्मक मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, गायत्री मंत्र, कुबेर मंत्र 108 8 वेळा म्हणून श्री सूक्त, व्यंकटेश स्तोत्र, फलश्रुती एकदा एकदा म्हणणार आहोत 12:30 ते 12:30 या काळात. त्यामुळे प्रतिमा आपल्याला पाहिजे समोर भगवान शिवशंकर, भगवान विष्णू देवता, आई महालक्ष्मी आपल्या समोर दिसली पाहिजे आणि तिच्या आशीर्वादाने आपल्याला सेवा करायची, तेव्हा ते गृहप्रवेश करणार, कारण ते पृथ्वी तलावरच असतात. प्रत्येक वेळी सांगते की त्या दिवशी खरोखर हे परमेश्वर पृथ्वी तलावर असतात. अगदी कुबेर देवता सुद्धा असतात. कुबेर देवतांचा जर आपल्याला आशीर्वाद मिळाला तर आपली कशाची कुबेर देवतांच्या सेवाही करणार आहात. त्यामुळे कुबेर देवता आपल्याला आशीर्वाद देणार म्हणजे निश्चितच मिळालेला असतो, कारण त्या दिवशी आपण प्रचंड सेवा करत असतो, मनापासून जागून सेवा करत असतो. पण कुबेर देवतांनी दिलेले लक्ष्मी जी भरभराटीची आशीर्वाद दिलेला असतो तो कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी माता लक्ष्मीचीही आपल्याला गरज असते. त्यासाठी हा फोटो असणे खूप गरजेचे आहे. मग लक्ष्मी चंचल असते, प्रत्येक वेळी सांगते की ते तुमच्या आज माझ्याकडे आहे तर उद्या तुमच्याकडे असेल, माझ्याकडे दरिद्रीपणा येईल, उद्या तुमच्याकडे भरभरपणा येईल. हे अशी माता लक्ष्मी असते. मग तिला आपल्या घरी कायम टिकून राहण्यासाठी ह्या गोष्टी असणं खूप गरजेचं आहे. आता तुम्हाला याचं महत्त्वही माहीत झालं आहे, ह्या फोटोचं खूप महत्त्व आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, माता लक्ष्मीच्या सेवा केल्याने आपल्याला खूप बरकत येते. दिवाळी फक्त लक्षात ठेवू नका, दिवाळीच्या आधी कोजागिरी पौर्णिमा आणि त्या दिवशी जागून सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. 1 तासाचा कालावधी असतो, सगळ्यात महत्त्वाचा अर्ध्या तासातच होणे गरजेचं असतं. 12:30 वाजता आपण दूध तोपर्यंत चंद्रात ठेवून पेत असतो. मी आधी व्हिडिओ केलेले आहेत, ते जाऊन बघा प्रोफाईलवर, ते व्यवस्थित बघा, त्याची माहिती, पूजा मांडणी सगळी विधिवत्तर आहे. आता हे सांगत की त्या दिवशी कोणता घटक असणं गरजेचं आहे, कोणती गोष्ट असणं गरजेचं आहे, तर कमलगट्टेची माळ आणि हा फोटो आपल्याला विष्णू माता लक्ष्मीचा आणि विष्णूचा, जे की माता लक्ष्मी विष्णू देवतांचे पाय दाबत आहे, पाय चेपत आहे, हा फोटो आपल्या घरात असणं अत्यंत गरजेचा आहे. तर तुमच्या लक्षात आले असेल आणि हे जर तुम्ही कराल तर तुमच्या घरातले सगळे भोग संपवाल, माता लक्ष्मीला कायमस्वरूपी तुमच्या घरी वास करायला त्या दिवशी तुम्हाला इंद्रदेवतांचा, कुबेर देवतांचा आशीर्वाद मिळून जाणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला इतक्या सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. होत्या होईल एवढ्या सेवा करा, सेवेमुळे तुमचे दोष गुण दोष नष्ट करा, तुमचे भोग संपवा. बघा बऱ्याचशा जणांना गुण येतात सेवेचे, ह्या नाही त्या दिवाळीत पण सेवा आलेल्या आहेत, त्याही करा आणि ही सेवा करून अनुभव घ्या. सांगितलेली.